jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील ताठे येथील जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत 1 ते 1.5 वर्षापासून बंद असलेल्या पाण्याच्या टाकीचे काम तात्काळ सुरू करून पाण्याच्या टाकीच्या बांधकामात झालेल्या गैरव्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, तसेच इतर काही महत्त्वाच्या मागण्या यांसंदर्भात थाटे येथील जय भगवान महासंघाचे जिल्हाध्यक्ष रामेश्वर केदार यांनी सोमवारी दिनांक 21 रोजी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू केले होते. दरम्यान आंदोलन सुरू झाल्यानंतर 2 तासानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे उपविभागीय अभियंता शरद दहिफळे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेत सदर पाण्याच्या टाकीचे काम सुरू करण्यासाठी 1 महिन्याचा कालावधी हा लेखी पत्राद्वारे मागितल्याने सुरू असलेल्या पाण्याच्या टाकीवरील आंदोलन हे मागे घेण्यात आले. यावेळी जय भगवान महासंघाचे जिल्हा अध्यक्ष रामेश्वर केदार, उपसरपंच दादासाहेब सातपुते, विठ्ठल केदार, मिनीनाथ केदार, गणेश केदार, भाऊसाहेब केदार, प्रमोद केदार, अक्षय केदार, कृष्णा जायभाये, आकाश केदार, ज्ञानेश्वर शिरसाट यांच्यासह आदी ग्रामस्थ आंदोलनस्थळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टाकीच्या कामाला हे 2 वर्ष 1.5 वर्षापासून काम बंद अवस्थेत होतं. मी आत्ता 15 दिवसापूर्वी एक विभागीय आयुक्त सर्व कार्यालयाला त्यांच्या नगरच्या कार्यालयाला त्यांना निवेदन दिले होते का जर टाकीचं काम जर नाही चालू झालं तर टाकीवर चढून आंदोलन करण्यात येईल म्हणून. आणि हे आता साहेब दहीफळे साहेब आले, त्यांनी चर्चा करून 1 महिन्याचा कालावधी मला मागितलेला आहे. 1 महिन्यात जर काम टाकीचं चालू नाही झालं तर नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण करणार आहोत.
गावच्या सरपंच साहेबांनी ज्या काही मागण्या मांडलेल्या आहेत किंवा त्यांची जी काही मागणी बाकीच्या मागण्या आहेत त्याच्याविषयी मी त्यांना आश्वासन देऊन पुढच्या कामाच्या नियोजन पूर्तता करण्याविषयी सर्व बाबी बोललेलो आहे. आणि समोर ज्या अडचणी आहेत ज्या पाण्याच्या टाकीच्या पुढील बांधकामाच्या संदर्भात त्याविषयी ते जागा मालक जे आहे केदार यांच्याशीच मी परिपूर्ण चर्चा केलेली आहे.
1975 ते 1977 या काळात संपूर्ण देशभरात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या आणि तुरुंगवास भोगणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा तसेच संघ, जनसंघ व भारतीय जनता पार्टीसाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्ते व त्यांच्या परिवाराचा सन्मान सोहळा भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय कोपरगाव व स्वर्गीय खासदार सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठान यांच्या वतीने कोपरगाव शहरातील व्यापारी धर्मशाळा या ठिकाणी संपन्न झालाय. हे कार्यक्रमाची सुरुवात विधान परिषदेचे माजी उपसभापती माजी खासदार सूर्यभानजी वहाडणे यांच्या प्रतिमेचे पूजन व मान्यवरांच्या हस्ते करून करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक यावेळी माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी केले. या प्रसंगी माजी खासदार स्वर्गीय सूर्यभान वहाडणे यांच्यासह भाजपसाठी देशासाठी आयुष्य पणाला लावणाऱ्या कार्यकर्त्यांच्या आठवणी सांगताना भावूक झाले होते. यावेळी आणीबाणी विरोधात लढलेल्या लोकतंत्र सेनानी व त्यांच्या परिवारांचा, त्यासह संघ जनसंघ भाजपसाठी आयुष्य वेचणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा सन्मान सोहळ्याची सुरुवात राज्यात प्रथमच कोपरगाव पासून करण्यात आल्याची माहिती उद्योजकांनी दिली आहे. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टी कोपरगाव तालुक्याचे माजी नगराध्यक्ष वाल्मिकराव भोकरे, तर भाजपा जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, राष्ट्रीय दूध विकास बोर्डाचे संचालक राजेश परजणे, भारतीय दूरसंचार निगमचे संचालक रविकाका बोरावके आदींसह मान्यवर उपस्थित होते. गोंधळ आणि गदारोळाची परंपरा असलेल्या प्राथमिक शिक्षक बँकेची रविवारीची सभा अनपेक्षितपणे शांततेत पार पडली आहे. विरोधी संचालकांनी गोलमाल भूमिका घेत सत्ताधाऱ्यांच्या सुरात सूर मिळवीत भविष्यातील वाटचालींचे संकेतही दिलेत. सर्वसाधारण सभेत सत्ताधाऱ्यांनी मांडलेल्या विषयाला विरोधकांनी विरोध न करता मंजूर मंजूरचा जयघोष केल्याने नोकर भरतीसह सर्व 14 विषय एकमताने मंजूर करण्यात आलेत. बँकेच्या सर्वसाधारण सभेची तारीख ठरवल्यापासून शेड्यूल बँक, लाभांश, नोकर भरती या विषयांवरून विरोधकांनी जणू रान उठवल्याचे चित्र निर्माण केले. त्यामुळे शिक्षक बँकेची वार्षिक सभा वादळी होण्याचे अंदाज बांधले जात होते. कोट्यवधी रुपयांचा गुंतवणूक फसवणूक घोटाळा उघडकीस आल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या 4 कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. ग्रो मोर या बनावट कंपनीच्या शिर्डीतील गुंतवणूक माध्यमातून सावळे कुटुंबियांनी भूपेंद्रसह राज्यातील गुंतवणूकदारांना गंडवले होते. या गंभीर प्रकरणात संस्थांच्या कर्मचाऱ्यांचाही सहभाग समोर आल्याने खळबळ उडाली आहे. राहता येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात भूपेंद्र राजाराम सावळे, सुबोध साळवे, संदीप साळवे आणि भाऊसाहेब थोरात यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अटक करण्यात आलेल्या भूपेंद्रला 25 तारखेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत, तर इतर सर्व आरोपी अद्याप फरार आहेत. शिक्षण क्षेत्रात आयुष्य घालवलेल्या आणि अनेक पिढ्या घडविलेल्या सेवानिवृत्त शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेऊन खासदार निलेश लंके यांनी तब्बल 200 सेवानिवृत्त शिक्षकांना दिल्ली दौऱ्यावर घेऊन निघाले. केंद्र सरकारकडे थेट शिक्षणाच्या प्रश्नांची मांडणी करणे आणि त्यांना एक सुखद आठवण म्हणून राजधानीतील दर्शन घडवणे ही उद्देश घेऊन दिल्ली वारीसाठी खासदारांसह सेवानिवृत्त शिक्षक शनिवारी रेल्वेने रवाना झाले. शहरातील रेल्वे स्थानकावर खासदार निलेश लंके यांच्यासह सेवानिवृत्त शिक्षक दमा ठुबे, बन्सी उबाळे, ज्ञानदेव लंके, विनायक कोल्हे, अशोकराव बागुल, महादेव गांगर्डे, सूर्यभान काळे, किशोर हार्दे, अशोक ढसाळ, दत्तात्रय गावडे, गजानन ढवळे, विनीत कोल्हे, अनिल नलगे, मोहन पवार आदींसह सर्व तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख यांच्यासह सेवानिवृत्त शिक्षक बांधव हे मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या नेवासा येथील नव्या कार्यसंपर्क कार्यालयास राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट दिली आहे. यावेळी करण्यात आलेल्या सत्कारपर सत्कारांचा स्वीकार केलाय व जनसंपर्क कार्यालय हे शासन आणि नागरिक यांच्यातील महत्त्वाचा दुवा असून या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न, समस्या आणि अडचणी सोडवण्यास निश्चितच मदत होते. जनसंपर्क कार्यालय म्हणजे लोकप्रतिनिधी आणि जनतेतील नाळ मजबूत ठेवणारा एक विश्वासाचा दुवा आहे, असे म्हणत यावेळी नव्या कार्यालयाच्या कामकाजाची माहिती घेत कार्यालयीन वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. केके रेंजच्या परिसरात नांदगाव हद्दीतील नदीपात्रात वाळू उपसा वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करांवर एसपींच्या विशेष पथकाने छापा टाकला. या कारवाईत 4 डंपर, 8 ब्रास वाळू तसेच 9 मोटारसायकल असा 6.25 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या प्रकरणी 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी MIDC police station हद्दीत केके रेंज नांदगाव गावच्या शिवारातील कापरी नदीत सादिक शेख व शुभम पुंड हे दोघे राहणार नांदगाव हे त्यांचे कडील जेसीबीच्या सहाय्याने विना परवाना अवैधरित्या वाळू उपसा करून डंपरमध्ये भरून चोरून वाहतूक करत असल्याची खबर पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना मिळाली होती. त्यांनी MIDC पोलिसांचे पथक सोबत घेत त्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी नदीपात्रात काही इसम जेसीबीच्या सहाय्याने वाळू उपसा करून उपसलेली वाळू दुसऱ्या एका ठिकाणी डंपरमध्ये भरून वाहतूक करताना दिसून आले. संगमनेर तालुक्यात प्रशासकीय अनियमितता आणि राजकीय हस्तक्षेपावरून मोठे वादळ निर्माण झाले. शासनाच्या तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन करून येलो आणि ग्रीन झोनमधील जमिनींचे बेकायदेशीर तुकडे पाडल्याप्रकरणी 2 मंडळ अधिकारी आणि 3 तलाठ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. काही दिवसांपूर्वीचीही अशीच कारवाई करून 5 जणांचे निलंबन करण्यात आले होते. आतापर्यंत 10 जणांवर निलंबनाची कुऱ्हाड कोसळल्याने या कारवाईने महसूल विभागात खळबळ उडवली असून यामागे राजकीय हेतू असल्याचा आरोपही होत आहे. प्राप्त माहितीनुसार मंडल अधिकारी बाबाजी जेडगुले व इराप्पा काळे, तलाठी रोहिणी कोकाटे, तलाठी आलोकचंद्र चिंचुळकर, तलाठी धनराज राठोड या 5 महसूल कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्यावर पोलिसांवर ओरडल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार रोहित पवार यांच्या विरोधात मुंबईतील आझाद मैदान पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणणे, पोलीस अधिकाऱ्यांशी गैरवर्तन केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आझाद मैदान पोलिसांनी तशी फिर्यादच घेतली आहे. हा गुन्हा नोंद होण्यामागे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक आणि आमदार नितीन देशमुख यांच्या अटकेची पार्श्वभूमी आहे. 2 दिवसांपूर्वी विधिमंडळाच्या लॉबिन भाजपा आमदार गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यालयामध्ये हाणामारी झाली होती आणि त्यानंतर पोलिसांनी जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना ताब्यात घेतलं होतं. तर नितीन देशमुख यांच्या अटकेविरोधात रोहित पवार हे थेट पोलीस ठाण्यात गेले होते आणि तिथे त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांशी वाद घातला. आता या प्रकरणी रोहित पवारांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात आतापर्यंत 93.98% खरीपाच्या पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. विविध पिकांच्या 6,50,988 हेक्टरवर खरीप पेरणी झाली आहे. यामध्ये सर्वाधिक 1,70,631 हेक्टरवर सोयाबीनची पेरणी झाली. आतापर्यंत जिल्ह्यात 113.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून मागील 8 दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात खरीप पिकांचे 7,16,208 हेक्टर क्षेत्र आहे. यामध्ये आतापर्यंत 6,50,978 हेक्टरवर खरीपाच्या पेरण्या झालेल्या आहेत. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.